भेट घेतली आम्ही आमची परिस्थिती सांगितली दादा म्हणले आम्ही कलेक्टर कलेक्टरला सांगून खरी परिस्थिती काय आहे ते कारवाई करायचं मी सांग असं म्हणून दादा सांगितलं दादाकडे काय मागणी केली आम्ही दादाकडे मागितली आमच्या घर पाडले दादा परत ते आमच्याकडे जे लोकांनी आमच्या आरोपी अटक करणे आमचे ते दादाकडे निवेदन आम्ही दिले दाद्याने वाचून बघितलं ते दादा म्हणले खरंच तुमच्यावर जर अन्याय झालेला असला तर मी तिथं सांगतो सगळ्यांना आता फोन लावतो कलेक्टरला तिथं कारवाई करायचं सांगतो कलेक्टरला आता सांग। करायला दादा करायला आता गडबडीमध्ये येते आता करायला दादा दादांना दादा मन... दादा तुम्ही सांगितलं का तुम्ही तुम्ही माध्यमांशी बोलताना बोललात की चुकीची कारवाई जी आहे वन विभागाकडनं आमच्या तुमच्या घरांवरती करण्यात आलेली होती वन विभागाच्या कोणत्या अधिकाऱ्यांवरती तुमचा संशय आहे आणि त्या कारवाईच्या संदर्भात दादा काय म्हणाले दादानी म्हणले ते आता सगळे लोक सर्वच बघते तुमच्या घरले ते सगळ्यांनाच माहिती आहे पण जे तुम्हाला जे कारवाई झालेलीच असली तर तुम्हाला जर मी सांगतो कलेक्टरला तिथं कारवाई करून घेते परंतु आता तुमच्या घराचा प्रश्न आहे तुम्ही उघड्या जमिनीवरती राहताय तुमचं सगळं कुटुंब भोसले कुटुंबीय दादांनी काही दुसरीकडे का तुम्हाला राहण्याची व्यवस्था वगैरे त्या संदर्भात काही चर्चा झाली नाही झाली तशी फक्त कलेक्टर आमच्याशी भेट देऊन कलेक्टर आमच्याशी भेट देतो म्हणून मी सांगतो म्हणून असं सांगितलं आमची आमची मागणी अशी आहे आता तिथं लई मोठे लोक होते ते आमची मागणी अशी आहे जे आमच्यावर ते सतीश आमच्या दिरावर जे गुन्हा झालेला आहे ते ढाकणे कंपनी तर त्या दिवशी ते घरीच होते आणि घरी असताना ते कॅमेरा असताना त्या घराला ते घरीच होते असताना त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे ते आम्ही दादा करता बोलायला गेल तर दादानी असं सांगितलं ते पण असं पैसा उधळतात असं दादानी पण असं ते मी बोलत होते तर दादानी मला अदोगोर सांगितलं की पैसे उधळता कुठं असं बंड गोळा करायचं हे तिथं पण चुकीच आहे आमचा खोटा गुन्हा त्याच्यावर दाखल केला हे आमचं म्हणणं आहे परंतु तुम्ही थोड्या वेळापूर्वी म्हटलात की धनंजय मुंडे काही कार्यकर्त्यांकडनं तुम्हाला दिला जातो ही सांगितली दादांना नाही सांगितली ती आम्ही दादाला नाही सांगितलं ना आता ती गडबड होती त्याच्यामुळं त्यांनी बघितलं नियोजन ते नंबरच लेत होते म्हणून आम्ही सांगितलं नाही त्यांना मला तेजू बोललेय काय आमची माग नाही सर ते आमच्यावर आमचे मास्टर खोटे कुने केलेले आहेत ना ते मागा रे घ्यावण वाले रे दिलीप डागने ते खोटे मागा गुन्हे मागा नाही पण दादा काही बोलले का तुम्ही लहान लेकरांना सर ते आम्ही सांगितलं शिकारीचे गुन्हे आहेत ना ते खोटे आहेत आमच्याकडं आवड राहत आहे म्हणजे दशरथोने भरत खरमाटे दिलीप ढाकणे हे कार्यकर्ते कोणाचे आहेत मुंडेचे कार्यकर्ते आहेत आमच्यावर खोटे आरोप लावले सांगितलं काय धनंजय कार्यकर्ते आरोप म्हणजे सांगितलं नाही एवढं म्हणजे गर्दी जास्त गर्दी होती सांगून दिलं नाही एवढं शिकारी काय त्याच्या बाबत काय दादा सांगितलं दादा नाही फाशी आहे ते कोणाच होते आम्ही आम्ही म्हणलोच ना ते फाशी आमचे नव्हते दादा ते फाशे खाल लागून आणून आमच्या घरात घरात टाकितले वन अधिकारी हो वन अधिकारी आमच्या घरामध्ये टाकितले दादा आणून टाकितले अन आमच्या घरामध्ये सिटी कॅमेरा होता माझ्या घरात सिटी कॅमेरा होता सिटी कॅमेरा मध्ये चौकशी करायची होती त्यांनी काय होते पुरावा नष्ट करून टाकिन आमचं सगळा पुरावा नष्ट करून टाकितला तुम्हाला विश्वास दादा तर आम्हाला आई आहे दादा